श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Paage, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे बदलती चित्रपट प्रणाली, बदलते संस्कार. पूर्वीच्या सिनेमांमध्ये कॅबरे डान्सचं एक गाणं हमखास समाविष्ट असायचं. हेलन, बिंदू, फरियाल, पद्मा खन्ना या त्या भूमिकेत दिसायच्या. सिनेमामध्ये या कॅबरे डान्सर्स सतत विलन बरोबर असायच्या, गुन्हेगारी आणि वासना यांच्या नकारात्मकतेचं प्रतीक म्हणून. वाईट गोष्टींचं अस्तित्व असल्याशिवाय काय चांगलं आहे त्याची जाणीव होत नाही या विचारांचं एक प्रातिनिधिक सादरीकरण असायचं ते. त्यामुळं नकारात्मक गोष्टींबाबत प्रेक्षकांना आकर्षण वाटायचं नाही. पूर्वीच्या सिनेमांमध्ये व्हिलनच्या वर्तनामध्ये परिवर्तन झालेलं दाखवलं जायचं. फूल और पत्थर सिनेमामध्ये एक वॉन्टेड गुन्हेगार नायिकेच्या घरात सद्भावनेनं राहत असल्याचं पाहून पोलीस कमिशनर त्याला पकडत नाहीत. हे पाहून हवालदार विचारणा करतो तेव्हा कमिशनर सांगतात, कानून का मकसद है जुर्म को खतम करना, मुजरिम को नहीं. हे केवळ एक वाक्य म्हणजे एक सुंदर विचारप्रणाली आहे. पण आता अशी विचारप्रणाली सिनेमातून कधीच दिसत नाही. खल्लास करायचं हा बेस असतो. त्यामुळे गुन्हेगाराला त्याच्या वर्तनात परिवर्तन करण्याची संधी देण्याचा प्रश्नच येत नाही. पूर्वीच्या काळात हिरोईन्स अगदी साध्या, सोज्वळ, पूर्ण अंग झाकलेल्या असायच्या. हिरो सरळ मार्गी, अभ्यासू दाखवले जायचे. ते सकारात्मकतेचं प्रतीक. त्यामुळे प्रेक्षक हिरोमध्ये किंवा हिरोईनमध्ये स्वतःला पाहायचे. आता सिनेमाचं मेकिंग बदललं आणि त्यानुसार अर्थातच रुची देखील. आता कॅबरे डान्सर्सची गरज हिरोईन्सच पूर्ण करतात. मीडियालाही उघडपणे सांगतात की कहाणी की मांग असेल तर मी केव्हाही कपडे उतरवायला तयार आहे. यामुळेच हल्ली कहाणी की मांग नसतानाही आयटम सॉंग्सच्या माध्यमातून नंगा धिंगाणा दिसतोय. शाळा कॉलेजेसच्या गॅदरिंगमध्ये आयटम सॉंग्सवरचे रेकॉर्ड डान्स जास्त पाहायला मिळतात. इतकंच नव्हे तर आपल्या मुलामुलींच्या बिभत्स परफॉर्मन्सवर टाळ्या वाजवणारे उत्साही पालकही दिसतात. ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. एखादा चित्रपट किती काळ चालतो यापेक्षा रिलीज झाल्या झाल्या 2 दिवसात किती करोडचा टर्नओव्हर झाला यावर त्याची लोकप्रियता ठरते आहे. आज एका आठवड्याच्या आत सगळे विसरून पण जातात. अशा चित्रपटांना दर्जेदार म्हणता येईल का? मला आठवतं की मुंबईमध्ये मिनर्वा सिनेमागृहात शोले 5 वर्ष सलग चालला होता, ते देखील हाऊसफुल.
आजकाल चित्रीकरणासाठी आधुनिक तंत्र खूप वापरली जातात. पूर्वीच्या हिरो हिरोईन्सच्या तुलनेत आत्ताचे हिरो हिरोईन्स हरहुन्नरी असतात, फिट असतात, याचं कौतुक मी आवर्जून करेन. स्पर्धेत आपलं वर्चस्व टिकून राहण्यासाठी ही मंडळी स्वतःवर जी मेहनत घेतात त्याची दाद दिलीच पाहिजे. पण चित्रपटाला काही गाभाच नसतो. त्यामुळे चित्रपटासारख्या प्रभावी माध्यमातून ना धड निखळ मनोरंजन होतंय ना प्रबोधन. अर्थात याला काही अपवाद नक्कीच आहेत, पण अशा अपवादात्मक चित्रपटांची संख्या वाढावी असं मला मनापासून वाटतं.